माझे वडील अध्यक्ष होते त्या संस्थेचे, तर कोणीतरी सांगितलं, "अगं सोनी नाचते ना, मग सोनीला म्हणा तू काहीतरी कर." तर म्हणजे असं म्हणतो ना आपण, मला ढकललं स्टेजवर अक्षरशः. आणि मग आता काय करायचं असतं, तर मी तर कोणालाही नाच करून दाखवताना मला अगदी भरतनाट्यमचं मला हे शिकवलं ते शिकवलं असं मी करून दाखवत नाही, हे तर नाही आपण करू शकत.
हां, हो. होय, होय. हं.
सो कोणीतरी म्हटलं मी गाणं म्हणते आणि मग त्यांनी ते, लहान होते मी, आणि मग ते चिमणा चिमणीचं लगीन ग वऱ्हाड कोण कोण येणार ग, आणि त्याच्यावर मी मला जे सुचेल ते मी आयत्या वेळेस केलं.
<laughs> बरं. हां. हो.
पण मला असं वाटतं की तो महत्त्वाचा क्षण आहे की तुम्हाला असं ढकलून देऊन आता कर, हाच माझा पहिला अनुभव आहे.
हो, खरी गोष्ट आहे. कर. हो.
आणि माझा ऑफिशियल Performanceचा पण अनुभव भयंकर अनोखा आहे.
<chuckles> हो.
म्हणजे ठाण्यामध्ये एक मनोरुग्णांचं जे हॉस्पिटल आहे,
हॉस्पिटल आहे. राइट. हं.
तर त्या लोकांसाठी Performance करायचा होता.
ओह! बरं.
My performance was at mental hospital आणि शाळेतनं आमच्या शाळेनी तो ठेवला होता.
अच्छा. हां. बरं. तुम्ही तेव्हा किती वर्षाच्या?
6वीत होते मी.
ओके.
आणि मी आउट अँड आउट भरतनाट्यम करणार होते आणि माझ्यासमोर असा ऑडियन्स होता की त्यांना काही कळतंय, कळत नाही.
<chuckles> कळत नाही.
पण इतकं प्रेम मी अनुभवलं त्या <chuckles> 15-20 मिनिटात की मला आत्ताही डोळ्यात पाणी आलं की मला आठवतंय की मला ते सोडायला तयार नाहीत.
हो. हां.
इतकं त्यांनी मला असं प्रेमाने कोणी असं केलं, कोणी डोक्यावर हात ठेवला, कोणी मला जवळ घेतलं, कोणी म्हटलं की ही माझी मुलगी आहे, मी हिला सोडणार नाही.
आई गं! वाह!
आणि मला आजही आठवतंय की मी घाबरले नव्हते तेव्हा.
हां.
मला तो स्पर्श, मला ते प्रेम, मला ते सगळं आठवतंय की म्हणजे कलेची ही ताकद आहे की it is there in everybody's heart at subconscious level, soul to soul.
ताकद आहे. खरी गोष्ट आहे. Soul to soul. Yes.
आणि हा माझा पहिला अनुभव आहे. <chuckles>
<chuckles>